आता जी नवीन जी पिढी आहे त्याच्याबद्दल तुम्हाला दोन शब्द मी बोलून दाखवतो की वासरू घेतलं की पहिलं त्याला खवलावायचं, त्याला बनवायचं नाही, त्याला बैल असा बनवायचाच नाही. अरे 7 महिन्याचं वासरू तुम्ही पळताय, 8 महिन्याचं पळवताय, तुम्ही तुमच्या मुलाला पळवा ना, बघू बरं 8 महिन्याचं तुमचं मुलगा पळवतं का? अरे बैल पळतो कधी? ज्या वेळेला त्याचा धात लावायचा रंग येतो त्यावेळेला तो तुम्ही बनवलेला असतो आणि त्यावेळेला बनवल्यानंतर बैलाला त्यावेळेला हुरूप येत असतो आणि त्यावेळेला त्याच्या अंगात रग चढत असते. हा, इथं अजून अंगावर त्याच्या चिमटभर वास नाही, तुझून लगाडा पळवायचा, हे बरोबर नाही. तर ह्याच्यासाठी काय करावं? आपलं एक चांगलं सांगणं आहे सर्व बैलगाडीवाल्यासनी, सर्व मुलासनी नवीन आत्ता की पहिलं फक्त तुम्ही वस्तू बनवा, वस्तू बनवा आणि बनवून धात रंगायचे असतो. तुम्हाला गुरुज्ञान कोण देत नसलं तर मी सांगतो. आता वर्षाचा खोंड झाला, अरे लाकडी.